जय सद्गुरू मैत्रिणींनो, तर मी आज घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि मस्त हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या जाड्या आहेत आणि कमी तिखटीच्या आहेत. तर आज मी बनवणार आहे सुकटची चटणी. तर इथे खरडासुद्धा म्हणू शकता, आम्ही ठेचा खरडा असं म्हणतो. हिरव्या मिरच्या घालून बनवलं तर चटणीसुद्धा म्हणू शकतो. तर तुम्ही पाहू शकता ह्या जाड्या मिरच्या इथे घेतल्यात आणि थोड्या तेलमध्ये मी आता ह्या भाजून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या अशा मिरच्यांना मस्त डाग पडतील असे भाजायचे आहेत. चला तर तोपर्यंत इथे मी सुकट घेतलेली आहे. ही बघा जाड्या पत्तीची सुकट आहे, जवळाईले म्हणतात. आणि ही सुकट आता आपण मस्त 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्या मिरच्या पण मस्त अशा डाग आलेल्या आहेत. तर आता आपण लसूण घालून घेऊया आणि लसूण घालून लगेचच मी ह्या मिरच्या आता काढून घेणार आहे, आता जास्त भाजणार नाही. तर चला आता एक डिशमध्ये काढून घेते आणि आता या मिरच्या मी इथे खलबत्त्यामध्ये अशा कुटून घेणार आहे आणि ह्या गरम गरमच आपल्याला इथे कुटून घ्यायच्या आहेत. थोडं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला खूप सारी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे याच्यातच. तर आता कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून इथे मी घालणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कोथिंबीर थोडी जास्तच घालायची, छान लागतं. आणि आता गरम गरम असतानाच आपल्याला हे असं कुटून घेणार आहे आणि मीठ घातल्याने लवकर कुटायला मदत होते. तर इथे मी बघा ही सुकट मस्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच पॅनमध्ये तेल घातलेलं आहे मी थोडंसं आणि ही सुकट आपल्याला तेलामध्ये मस्त भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही आता सुकट आपण मस्त 1-1.5 मिनटं अशी भाजून घेऊया. सारखं हलवत राहायचं आहे, नाही तर मग खाली जळून जाईल. तर आता इकडे आपला खरडा पण झालेला आहे मस्त. बघा हिरवी मिरची, लसूण. आता आपली सुकट भाजल्या गेलेली आहे मस्तपैकी, जास्त आपल्याला भाजायची नाही आहे. आता आपण एक साईडला करून घेऊया. आता इथे मी एक पळीभर तेल घालणार आहे. हे पहा आता तेल आपलं मस्त गरम झालेलंच आहे. आता आपण खरडा घालून घेऊया हिरव्या मिरचीचा.
आणि ही अशी सुकटीची चटणी किंवा खरडा खूप छान लागतो भाकरीबरोबर, चपातीबरोबर देखील. तर आम्ही बाजरीची भाकर मी याच्याबरोबर बनवलेली आहे. तर तोंडाला चव येईल अशी मस्त ही चटणी सुकटीची तुम्ही पण करून पहा. तर मी मीठ घातलेलं होतं अगोदर, म्हणून मी आता मीठ घातलं नाही. तर मस्तपैकी आता आपण सर्व बाजूनी असा तळून घ्यायचा आहे. हे पहा, 2 मिनटं इथे मी झाकण ठेवलं. सारखं असं आपण थोडं हलवलं का मस्त एकदम असा, आपल्याला जर कुरकुरीत लागत असेल तर आपण थोडा आणखीन तळून घ्यायचा. तर मस्त झालेला आहे हे पहा. तर बाजरीच्या भाकरीवर एकच नंबर लागतो. तर ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हा नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त गरमागरम सुकटीची चटणी, खरडा, बाजरीची भाकर, त्याच्याबरोबर मस्तपैकी कांदा, बघा खूपच छान लागते ही चटणी. त्याच्याबरोबर कांदा पण आहे. तर चला घ्या खाऊन मग. चला तर मग बाय बाय.